Hello warriors, 7 days चॅलेंजमधले 5 days आपण सक्सेसफुली कंप्लीट केलेत. आज डे 6चं क्वेश्चन, डे 6चं चॅलेंज मी तुम्हाला देणार आहे. पण त्यापूर्वी डे 5चं जे चॅलेंज होतं, तो जो क्वेश्चन होता राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित काही महत्त्वाच्या तरतुदी मी तुम्हाला विचारलेल्या होत्या, तर त्याच्याशी रिलेटेड असणारा आजचा हा व्हिडिओ आणि त्याच्यानंतर डे 6चं चॅलेंज जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्रश्न असा होता की कलम 352 मधील आणीबाणीच्या उद्घोषणेबाबत महत्त्वाच्या तरतुदी कोणत्या? राज्यघटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की 352, 356 आणि 360 या तीन कलमांमध्ये आपल्याला महत्त्वाच्या आणीबाणीशी संबंधित असणाऱ्या तरतुदी किंवा आणीबाणीचे प्रकार पाहायला मिळतात. तसं तर तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही आपली राज्यघटना अभ्यासता किंवा तुम्ही पॉलिटीचा अभ्यास करता त्यावेळेला राज्यघटनेच्या भाग 18मध्ये कलम 352 पासून कलम 360 पर्यंत तुम्हाला आणीबाणी विषयक तरतुदी पाहायला मिळतात. आता इथे ही एक गोष्ट लक्षात घ्या की बऱ्याच मुलांचं आणीबाणी आणि घटना दुरुस्ती या दोन घटनेच्या भागांमध्ये कन्फ्युजन होतं की भाग 18 मध्ये काय आहे आणि भाग 20 मध्ये काय आहे. घटना दुरुस्ती आणि आणीबाणीबद्दल खूप मुलांनी याच्यापूर्वी मला विचारले की मॅम हे लक्षात ठेवायला थोडंसं कन्फ्युजिंग आहे. लक्षात कसं ठेवायचं? ज्यावेळेला एखादा मुलगा किंवा मुलगी 18 वर्षांची होते त्यावेळेला त्यांच्यावरती आणीबाणी लागू होते, म्हणजे घरातल्यांचं त्यांना इन्स्ट्रक्शन्स सुरू होतात किंवा मुलींच्या बाबतीत लग्नासाठी चर्चा सुरू होते, म्हणजे एक प्रकारची आणीबाणी लागू होते असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. सो भाग 18, वय 18, आणीबाणी असं तुम्ही लक्षात ठेवा. सो 352 पासून 360 दरम्यान आपल्याला आणीबाणीच्या तरतुदी पाहायला मिळतात. त्याच्यातही 352 मध्ये राष्ट्रीय आणीबाणी, पण आपल्या घटनेमध्ये राष्ट्रीय आणीबाणी असा उल्लेख नाहीये. याला आणीबाणीची उद्घोषणा असं म्हटलेलं आहे, पण आपण त्याला राष्ट्रीय आणीबाणी म्हणून ओळखतो. 356 मध्ये राष्ट्रपती राजवटी संबंधित तरतुदी असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ज्यावेळेला राज्यातली घटनात्मक यंत्रणा अपयशी ठरते त्यावेळेला राष्ट्रपती राजवट जी आहे ती लागू केली जाऊ शकते. आणि त्याच्यानंतर येते वित्तीय आणीबाणी. 360 मध्ये ज्यावेळेला भारताचं वित्तीय स्थैर्य जे आहे किंवा आर्थिक पत जी आहे ती धोक्यात आलेली आहे असं ज्यावेळेला परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला आपल्याला वित्तीय आणीबाणी लागू केलेली पाहायला मिळते. आजचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात जर आपण पाहिलं तर कलम 352 मध्ये आणीबाणीची उद्घोषणा पाहायला मिळते. दोन प्रकारची आणीबाणी आपल्याला पाहायला मिळते, एक असते बाह्य आणीबाणी आणि एक असते अंतर्गत आणीबाणी. तीन मुख्य कारणांवरून आणीबाणीची उद्घोषणा करण्यात येते किंवा राष्ट्रीय आणीबाणी लागू केली जाते. युद्ध, परकीय आक्रमण किंवा सशस्त्र उठाव. याच्यापैकी जर युद्ध किंवा परकीय आक्रमण या दोन कारणांमुळे आणीबाणीची उद्घोषणा जर राष्ट्रपतींनी जारी केली तर त्याला आपण बाह्य आणीबाणी म्हणतो, आणि जर सशस्त्र उठाव या कारणामुळे आणीबाणीची उद्घोषणा करण्यात आली असेल तर त्याला आपण अंतर्गत आणीबाणी असं म्हणतो. ठीक आहे. मग आता बाह्य आणीबाणी आणि अंतर्गत आणीबाणी याच्यामध्येही सशस्त्र उठाव हा जो शब्द आहे हा घटनेमध्ये आधीपासून होता का, किंवा जी आणीबाणीची उद्घोषणा केली जाते तर 352च्या बाबतीत ज्या काही तरतुदी आहेत त्या महत्त्वाच्या तरतुदी आणि त्याच्यामध्ये वेळोवेळी कशा पद्धतीने बदल होत गेलेले आहेत ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. मग कलम 352चा जर आपण विचार केला तर कलम 352 नुसार राष्ट्रपती कोणाला अधिकार आहे? राष्ट्रपतींना. राष्ट्रपती काय करतील? युद्ध असेल, परकीय आक्रमण असेल किंवा सशस्त्र उठाव असेल यामुळे भारताची किंवा भारताच्या एखाद्या भागाची सुरक्षा धोक्यात आलेली आहे अशी जर राष्ट्रपतींची खात्री झाली तर राष्ट्रपती काय करतील? राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा जी आहे ती जारी करतील किंवा उद्घोषणा करू शकतात. याच्यामध्ये युद्ध किंवा परकीय आक्रमण मी आता सांगितलं, जर या कारणांवरून आणीबाणी लागू करण्यात आली तर ती बाह्य आणीबाणी म्हणून ओळखली जाईल आणि सशस्त्र उठावावरून जर आणीबाणी लागू करण्यात आली तर ती अंतर्गत आणीबाणी म्हणून ओळखली जाईल. मग आता जी काही आणीबाणीची उद्घोषणा आहे ती संपूर्ण भारतासाठी किंवा भारताच्या एखाद्या भागासाठी सुद्धा करता येऊ शकते, हे लक्षात ठेवा. म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी आहे म्हणजे ती संपूर्ण भारतासाठीच असेल असं काही आहे का? नाही. राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा करताना राष्ट्रपती ती भारतासाठी म्हणजे संपूर्ण भारतासाठी पण करू शकतात किंवा भारताच्या एखाद्या ठराविक भागासाठी सुद्धा करू शकतात. आणि भारताच्या एखाद्या भागासाठी राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा करण्याबाबतची जी तरतूद आहे ती 42वी घटना दुरुस्ती 1976ने ॲड करण्यात आलेली आहे. म्हणजे सुरुवातीला घटनेमध्ये अशी तरतूद नव्हती, राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा संपूर्ण भारतासाठी लागू असायची. मात्र 42वी घटना दुरुस्ती झाली 1976ला आणि या घटना दुरुस्तीने हा अधिकार देण्यात आला की राष्ट्रपती भारताच्या एखाद्या भागासाठी सुद्धा अशी आणीबाणीची घोषणा करू शकतात. त्याचबरोबर आता राष्ट्रपती ज्यावेळेला अशी एखादी आणीबाणीची घोषणा करतात तर मग प्रत्येक वेळेला युद्ध किंवा परकीय आक्रमण हे झालेलंच असायला पाहिजे का? नाही. युद्ध, परकीय आक्रमण किंवा सशस्त्र उठाव प्रत्यक्षात घडण्यापूर्वी, म्हणजे युद्धही नाही झालेलं, परकीय आक्रमणही झालेलं नाही किंवा सशस्त्र उठावही झालेला नाही, ते प्रत्यक्षात घडण्यापूर्वी त्याचा गंभीर धोका आहे अशी जरी खात्री झाली राष्ट्रपतींना तरी सुद्धा ती घोषणा करता येऊ शकते. म्हणजे तुम्हाला प्रश्नामध्ये आयोगाने जर फसवायचंच ठरवलं तर आयोग असंही फसवू शकतो की युद्ध झाल्यानंतरच किंवा परकीय आक्रमण झाल्यानंतरच किंवा सशस्त्र उठाव झाल्यानंतरच राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा करता येते, तर नाही. तशी परिस्थिती निर्माण झाली, गंभीर धोका निर्माण झाला अशी जर राष्ट्रपतींची खात्री झाली तर त्यावेळेला सुद्धा राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा जी आहे ती करता येते. त्यानंतर पुढची महत्त्वाची तरतूद आहे, राष्ट्रपती जे आहे ते निरनिराळ्या कारणांवरून निरनिराळ्या उद्घोषणा प्रस्तुत करू शकतात. म्हणजे काय, युद्ध असेल किंवा परकीय आक्रमण असेल किंवा सशस्त्र उठाव असेल किंवा त्यांचा गंभीर असा धोका असेल तर या वेगवेगळ्या कारणांवरून वेगवेगळ्या उद्घोषणा सुद्धा प्रस्तुत करता येऊ शकतात. म्हणजे समजा आधीच युद्धावरून एखादी राष्ट्रीय आणीबाणीची किंवा उद्घोषणा जी आहे, राष्ट्रीय आणीबाणी जी आहे ती जाहीर केलेली आहे. पण नंतर त्यातच सशस्त्र उठावही झाला तर त्याच्यासाठी वेगळी उद्घोषणा सुद्धा करता येऊ शकते. मग जर आधीची ऑलरेडी अंमलात असेल तरी सुद्धा दुसरी करता येऊ शकते. आणि ही तरतूद 38वी घटना दुरुस्ती 1975 आपल्या राज्यघटनेमध्ये ॲड करण्यात आलेली आहे. त्यानंतर महत्त्वाचा जो बदल करण्यात आलेला आहे जिथे तुम्हाला क्वेश्चन बनू शकतो तो म्हणजे मूळ जी आपली घटना होती राज्यघटना, त्या घटनेमध्ये अंतर्गत अशांतता हा राष्ट्रीय आणीबाणीच्या उद्घोषणेचा एक आधार दिलेला होता. म्हणजे युद्ध, परकीय आक्रमण आणि त्याच्यासोबत अंतर्गत अशांतता हा तिसरा मुद्दा होता. पण अंतर्गत अशांतता म्हणजे काय याच्या बाबतीत कन्फ्युजन असल्यामुळे किंवा तो शब्दच संदिग्ध असल्यामुळे 44वी घटना दुरुस्ती 1978 अंतर्गत अशांतता हा शब्द काढून टाकण्यात आला आणि त्याच्याऐवजी सशस्त्र उठाव हे शब्द जे आहेत ते टाकण्यात आले. रिझन काय आहे, 1975ला जेव्हा इंदिरा गांधी सरकारने आणीबाणीची उद्घोषणा केलेली होती त्यावेळेला त्यांनी अंतर्गत अशांतता या कारणावरून राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा केलेली होती आणि म्हणून नंतर 44वी घटना दुरुस्ती झाली 1978ला आणि अंतर्गत अशांतताऐवजी सशस्त्र उठाव हे शब्द जे आहेत ते आपल्या घटनेमध्ये टाकण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढची जी तरतूद आहे तिथे तुम्हाला आयोग कन्फ्यूज पण करू शकतो आणि तिथे क्वेश्चन पण बनतो, ते म्हणजे राष्ट्रपती अशी राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा केव्हा करू शकतात, तर केंद्रीय कॅबिनेटने जर त्यांना लेखी निर्णय कळवला तरच ते तशी उद्घोषणा करू शकतात. म्हणजे जर राष्ट्रपतींना आणीबाणीची उद्घोषणा करायची असेल तर कॅबिनेटने, केंद्रीय कॅबिनेटनी तसा लेखी निर्णय कळवलाच पाहिजे. तो कळवल्याशिवाय राष्ट्रपती अशी उद्घोषणा प्रस्तुत करू शकत नाहीत आणि ही तरतूद सुद्धा 44वी घटना दुरुस्ती 1978 ॲड करण्यात आलेली आहे. आता याचं रिझन काय आहे, म्हणजे राष्ट्रपतींना जर राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा करायची असेल तर केंद्रीय कॅबिनेटची संमती आवश्यक आहे. त्याचं रिझन हे आहे अगेन 1975मध्ये ज्यावेळेला इंदिरा गांधींनी आणीबाणीची शिफारस राष्ट्रपतींना केलेली होती त्यावेळेला त्यांनी कॅबिनेटचा विचार घेतलेला नव्हता. नंतर उद्घोषणा झाल्यानंतर कॅबिनेटला त्याची माहिती देण्यात आली. म्हणजे पंतप्रधानांनी आणीबाणीबाबतचा एकट्याने निर्णय घेतलेला होता आणि इथून पुढे पंतप्रधानांनी एकट्याने आणीबाणीचा निर्णय घेऊ नये, तसा निर्णय किंवा तशी शिफारस त्यांनी राष्ट्रपतींना करू नये, ती शक्यता नष्ट करण्यासाठी 44वी घटना दुरुस्ती झाल्यानंतर 1978ला हा निर्णय घेण्यात आला की कॅबिनेटचा लेखी निर्णय जो आहे तो आवश्यक असेल जर राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा करायची असेल तर. त्यासोबतच राष्ट्रीय आणीबाणी जी आहे तिला न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेत आणण्यात आलं. म्हणजेच 38वी घटना दुरुस्ती आधी झाली होती 1975ला. आता तुम्ही जस्ट कालावधी जर समजून घेतला, 1975ला आणीबाणी लागू झाली, 1975लाच 38वी घटना दुरुस्ती झाली, मग त्यावेळेसची सिच्युएशन आणि नंतर 44वी घटना दुरुस्ती झाली 78ला, त्यावेळची सिच्युएशन, त्यावेळेचं सरकार, थोडंसं जर लॉजिक लावलं तर तुम्हाला कळेल की सगळ्या गोष्टी कशा घडलेल्या आहेत. सो 38वी जी घटना दुरुस्ती झालेली होती त्या घटना दुरुस्तीने राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा जी आहे ती न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेच्या बाहेर होती. म्हणजेच काय, राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा जर राष्ट्रपतींनी केली तर त्याला न्यायालयामध्ये आव्हान देता येत नव्हतं. पण 44व्या घटना दुरुस्तीने ही तरतूद बदलण्यात आली आणि न्यायिक पुनर्विलोकनाची जी काही राष्ट्रीय आणीबाणीची जी उद्घोषणा आहे ती तरतूद न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेमध्ये आणण्यात आलेली आहे. ठीक आहे. सो आत्ता जर समजा राष्ट्रपतींनी राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा केली तर ती न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेमध्ये येते. ठीक आहे. आणि त्याचबरोबर अशी जी घोषणा आहे ती असंबद्ध वस्तुस्थितीवरती आधारित होती, पूर्णपणे बाह्य आणि असंबद्ध वस्तुस्थितीवरती आधारित होती किंवा विवेकशून्य असा निर्णय होता, तो विकृत होती, या आधारांवर त्याला आव्हान देता येऊ शकतं. असा निर्णय सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे मिनर्वा मिल्स खटल्यामध्ये. मिनर्वा मिल्स खटला झालेला आहे 1980ला. मिनर्वा मिल खटला जो आहे त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिलेला आहे की राष्ट्रीय आणीबाणीच्या उद्घोषणेला दुष्प्रवृत्तीच्या आधारावरती किंवा घोषणा जी आहे ती पूर्णपणे बाह्य आणि असंबद्ध वस्तुस्थितीवरती आधारित होती किंवा विवेकशून्य आणि विकृत होती, या आधारावरती त्याला आव्हान देता येऊ शकतं. असा निर्णय 1980ला सुप्रीम कोर्टने सुद्धा दिलेला आहे. ठीक आहे. सो 352 नुसार जी काही राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा केली जाते त्याच्याबाबतच्या ज्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत, ज्या फॅक्ट आहेत, ज्या विचारल्या जाऊ शकतात त्या मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत. पण एवढ्याने आपलं 352 संपतं का? नाही. इथे तुमच्यासाठी एक होमवर्क आहे. फक्त 352च नाही, 352 असेल, 356 असेल, 360 असेल, तुम्हाला काय करायचं, मी एक जस्ट सॅम्पल म्हणून दिलेलं आहे, खूप जुन्या नोट्स आहेत माझ्या, बट त्याचं एक सॅम्पल मी दिलं आहे. तुम्ही सेम या पद्धतीने एक चार्ट बनवणार आहात, त्याच्यामध्ये राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रपती राजवट आणि आर्थिक आणीबाणी असे 3 कॉलम करणार आहात. या तिन्हीच्या खाली यांची जी महत्त्वाची कलमं आहेत 352, 356 आणि 360 ही टाकणार आहात. आणि त्याच्या खाली जी आहे ती माहिती देताना संसदेची संमती, कालावधी आणि समाप्तीची घोषणा. मग आता राष्ट्रीय आणीबाणीसाठी घोषणा केल्यापासून किती दिवसांच्या आत संमती द्यावी लागते, तर घोषणा केल्याच्या तारखेपासून 1 महिन्याच्या आत दोन्ही सभागृहांनी म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही सभागृहांनी ठरावाद्वारे मान्यता द्यायला लागते, नाहीतर तो जो ठराव आहे तो म्हणजे ती घोषणा जी आहे ती संपुष्टात येईल. मूळ घटनेमध्ये ही तरतूद काय होती, राष्ट्रीय आणीबाणीच्या बाबतीत 2 महिन्याच्या आत संमती देणं गरजेचं होतं. मात्र 44व्या घटना दुरुस्तीने चेंज करण्यात आला आणि ही 1 महिन्याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर लोकसभा विसर्जित असेल त्यावेळेला, लोकसभेच्या निवडणुका झालेल्या नसतील, लोकसभेचा कालावधी संपलेला असेल तर मात्र ही जी घोषणा आहे ती नवीन लोकसभा ज्यावेळेला येते तर पहिल्या बैठकीपासून 30 दिवसाच्या आत मान्यता घेणं हे आवश्यक असेल. ठीक आहे, दोन्ही सभागृहांनी मान्यता दिल्यानंतर राष्ट्रीय आणीबाणीचा अंमल जो आहे तो 6 महिने राहतो. त्यानंतर संसदीय कायद्याद्वारे तो एका वेळेला 6 महिने असं तो कितीही वेळा वाढवता येऊ शकतो. ठीक आहे, 44व्या घटनादुरुस्तीने ही तरतूद टाकण्यात आली. त्यापूर्वी असं होतं की कॅबिनेटची मर्जी असेपर्यंत तो जो अंमल आहे तो सुरूच राहील. सो 44व्या घटनादुरुस्तीने याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे 1978ला जी झालेली. त्यानंतर 6 महिने संपण्यापूर्वी जर लोकसभा विसर्जित झाली तर काय, मग नवीन लोकसभा जी असेल तिच्या पहिल्या मीटिंगनंतर 30 दिवसात ठराव पारित झाला पाहिजे. त्यापूर्वी राज्यसभेमध्ये तो ठराव पारित झालेला असायला पाहिजे, अन्यथा तो ठराव ती जी घोषणा आहे ती संपुष्टात येईल. आता या घोषणेचा ठराव असेल किंवा पुढे ढकलायची असेल ती तर दोन्ही सभागृहामध्ये विशेष बहुमताने ते पारित होणं आवश्यक असतं. 44व्या घटना दुरुस्तीनेच विशेष बहुमताची तरतूद टाकण्यात आलेली आहे, त्यापूर्वी साधे बहुमत होतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही काय करणार आहात, आता मी तुम्हाला फक्त राष्ट्रीय आणीबाणीबद्दल सांगितलं, पॅरलली लिहा. म्हणजे इथे आता मी ज्या पद्धतीने दिलेलं आहे की राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा संसदेची संमती कशी मिळाली पाहिजे, किती दिवसात. सो राष्ट्रीय आणीबाणीला 1 महिन्याच्या आत आहे, राष्ट्रपती राजवटीला 2 महिन्याच्या आत आहे, आर्थिक आणीबाणीला पण 2 महिन्याच्या आत आहे. त्यानंतर पुढची जी तरतूद आहे ती तिन्हीसाठी कॉमन आहे. सो मी हे तिन्ही कॉलममध्ये एकत्रच लिहिले. अंमल कधीपर्यंत राहतो, हा 6 महिने आहे, इकडे पण 6 महिने आहे. आणि वित्तीय आणीबाणीचा मात्र अंमलबजावणी म्हणजे आणीबाणी जी आहे ती समाप्त करण्याच्या घोषणेपर्यंत राहतो. तो किती दिवसांसाठी वाढवता येतो हे तिन्ही आणीबाणीच्या बाबतीत इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर जर समजा 6 महिने संपण्यापूर्वी लोकसभा विसर्जित झाली तर काय, तर इथे सेमच त्याच्या तरतुदी असलेल्या आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर घोषणेचा ठराव किंवा पुढे ढकलणं हे कुठल्या बहुमताने होतं, तर विशेष बहुमत राष्ट्रीय आणीबाणीच्या बाबतीत आहे आणि राष्ट्रपती राजवट असेल किंवा वित्तीय आणीबाणी असेल तर साधं बहुमत दिलेलं आहे. समाप्तीची घोषणा कशी होते, तर इथे राष्ट्रीय आणीबाणीबद्दल दिले आणि इकडे राष्ट्रपती राजवट आणि आर्थिक आणीबाणीबद्दल दिले. सो असा एक चार्ट बनवा ज्या चार्टमध्ये तुम्हाला राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रपती राजवट आणि वित्तीय आणीबाणी या तिन्हीच्या ज्या तरतुदी आहेत त्या पॅरलली लिहिता येतील. सो हे रिव्हिजनला फार इझी जातं आणि जेव्हा प्रश्न येतो तुमचं बिलकुल कन्फ्युजन होत नाही. त्यामुळे एक या प्रकारचा चार्ट तुम्ही तयार करून ठेवा जो तुम्हाला हेल्पफुल राहील. आता आपण पाहूयात Day 6चं जे चॅलेंज आहे, Day 6चा जो क्वेश्चन आहे तो कलम 217 नुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची पद्धती स्पष्ट करा. म्हणजे उच्च न्यायालयाच्या न्यायालयांना जर पदावरून दूर करायचं असेल तर कुठली पद्धती अवलंबली जाते. जसं आपण लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर करणं पाहिलं होतं, तसंच आपण आता हायकोर्टचे जे जज आहेत त्यांना दूर करण्याची पद्धती काय आहे हे आजच्या चॅलेंजचा क्वेश्चन आहे आणि हा तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. याच्यासोबतच उच्च न्यायालयाचं पण करून ठेवा, सॉरी सर्वोच्च न्यायालयाचं पण करून ठेवा. दोन्हीकडची प्रोसिजर जी आहे ती सेम आहे, पण तरीसुद्धा पाहून ठेवा. या चॅलेंजचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देणार आहात किंवा आपल्या टेलिग्रामवरती देणार आहात.
आजचं जे एक्सप्लेनेशन आहे ते तुम्हाला समजलं असेल आणि जो होमवर्क सांगितला तो पण समजला असेल अशी आशा आहे. जर हा उपक्रम तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल, हे लेक्चर्स हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच पुढचे चॅलेंजेस कंटिन्यू करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.